शिरपूर सुवर्ण नगरीच्या समस्यांचा अभ्यास करून आता 2 महिन्यापूर्वी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेले पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी हे आता ॲक्शन मोडवर आल्याचं दिसत आहे. पोलीस निरीक्षकांनी आपला पहिला मोर्चा वळवला तो शिरपूर शहरातील अतिक्रमणावर, अर्थातच भाजी मार्केट, आंबा गल्ली, पाचकंदील, मेन रोड येथील हातगाडी अतिक्रमणधारकांवर. स्वतः या भागात फिरून त्यांनी आपली वाहने शिस्तीत लावून आपल्यापासून कुणालाही त्रास होणार नाही अशी समज अतिक्रमणधारकांना देत हातगाडीवाल्यांची अतिक्रमणेही काढली आहेत. त्यानंतर शिरपूर शहराला लागलेली एक मोठी जखम म्हणजेच मांडळ रोडवरील अवैध वेश्यांची वस्ती. या मांडळ रोडवरूनच हजारो महाविद्यालयीन व शालेय तरुण तरुणी ही रोज वावरत असतात आणि ती वस्ती शहराच्या मध्यवर्ती भागात आहे, म्हणून तिथून वावरणाऱ्या प्रत्येक शिरपूरकर नागरिकास त्याचा त्रास होतो. ही अवैध वस्ती ही नगर परिषद व शिरपूर शहर पोलीस स्टेशन यांनी संयुक्त कारवाई करत नष्ट केली आहे. गुजराती कॉम्प्लेक्स व मांडळ रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या ही नेहमीचीच. त्या ठिकाणी स्वतः हजर राहत वाहतूक कोंडी सोडवीत मांडळ रोडवरील दुकानदारांना वाहतुकीच्या नियमांविषयी व मांडळ रोडवरील सर्व गॅरेजवाल्यांना आपल्या दुकानासमोरील दुरुस्तीसाठी आलेल्या गाड्या शिस्तीने उभ्या करण्यासाठी सूचना करण्यात आल्यात. वरील सर्व कारवायांना बघता शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी हे आता ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.